मित्रांनो नमस्कार. आज मी गणपतीपुळे या ठिकाणी गेलो होतो आणि गणपतीपुळ्यावरचा मी एक पार्किंगच्या ठिकाणचा अस्वच्छतेच्या बाबतचा एक व्हिडिओ प्रसिद्ध केला होता. मित्रांनो, मी तो व्हिडिओ प्रसिद्ध करून मी गणपतीपुळ्यामधून रिटर्न सांगलीला येण्यासाठी निघालो. पण अभिमानाची गोष्ट वाटते की माझ्या rojeknavinvishay या चॅनलवरती हा व्हिडिओ टाकला की त्या ठिकाणी असणारी अस्वच्छता खूप आहे म्हणून. आणि माझा हा व्हिडिओ असाच पसरत पसरत गणपतीपुळेमधील लोकांच्यापर्यंत पोचला आणि त्या ठिकाणचे मला समजून येतं आहे, माझी कोणाची ओळख नाही आहे, पण मला समजून येतं की MTDC म्हणून जी काही संस्था आहे महाराष्ट्र शासनाची, त्या संस्थेचे पाटील साहेब आणि तिथले नागरिक सूरज पवार नावाचे, दुसरे नागरिक आहेत महेश पाटील नावाचे, आणि गणपती पंचायतीचे म्हणजे गणपती संस्थान जे आहे मंदिर संस्थान, त्याचे संस्थांचे अध्यक्ष घनवट साहेब आहेत. या सर्वांनी किंवा अन्य कोणी माझ्या व्हिडिओची दखल घेऊन मी आत्ता मलकापूर आंबाघाटाच्या पुढे आणि कोल्हापूरच्या साईडला जो मलकापूर गाव आहे या गावापर्यंत येऊपर्यंत मला मागून कित्येक लोकांचे फोन आले की साहेब तुम्ही असा असा व्हिडिओ टाकला आणि त्याबद्दल आमच्या प्रशासनानं तो तातडीनं निर्णय घेतला आणि मी मलकापूर पर्यंत पोहोचूपर्यंतच तेथील संपूर्ण त्या पार्किंग व्यवस्थेमधली साफसफाई अतिशय क्लीन केली. तो जरा व्हिडिओ तुम्ही बघा. तर आता मित्रांनो तुम्ही बघितला हे व्हिडिओ आणि फोटो मी तुम्हाला टाकले. तर मी पुनश्च एकदा ज्यांनी या साफसफाईमध्ये भाग घेतला, मग ते गणपती पंचायतीचे संस्थांचे कर्मचारी असोत किंवा त्यांचे अध्यक्ष घनवट साहेब असोत किंवा MTDCचे पाटील साहेब असोत किंवा त्या गणपतीपुळे ग्रामपंचायतीचे कोण अधिकारी असोत किंवा कर्मचारी असोत, मी त्यांना हात जोडून आभार मानतो त्यांचे की गणपतीच्या दारातल्या पार्किंगची एवढी मोठी घाण एवढी तुम्ही त्वरित हटवली. मी खरंच माझ्या रोज एक नवीन विषय या चॅनलकडून तुमचं शतशः आभारी आहे आणि गणपती राजाच्या चरणी मी विनंती करतो की तुमच्यासारखी लोक खरंच ह्या देशात सर्वत्र असोत आणि अशीच माणसं मला मिळत हीच मी विनंती करतो. आणि ज्या लोकांनी ही साफसफाई केली असेल त्यांनी मला माझ्या या स्क्रीनवरती जो मी आत्ता नंबर देतोय त्या नंबरला मला फोन करून सांगा तुमचं नाव आणि तुम्ही कोण आहात. त्यांचं मी परत एकदा मी फोनवरनं आभार मानेन. धन्यवाद. जय हिंद, जय गणेश.